बैलाला जुनाड वाडा, या उनाड बैलाला जुनाड वाडा बांधून ठेवून काय करे, आणि ओढ होती पण फोड सुटेना, नरकड खाऊन पोट भरे. हे पेंड चारिता पण धोंडीची सवय, अरे पेंड चारिता पण धोंडीची सवय, याच्यात चव काय खरे? आणि गणपत आनंद म्हणे बांधा अवताला, कळेल याला ठेचल्यावरे. हा, हा. तोंडी कथा सांगण्यापेक्षा ओवीत सांगितलेलं असलं तर बरं होईल, कारण ती कथा ऐकून ऐकून हे लोक कंटाळले आहेत. ओवीत जर सांगितलं असलं तर लोकांना कळेल. हे स्वतःला कवी हे मन अनुभवी, ज्ञान सांगते दुसऱ्यास, हे ज्ञान सांगते दुसऱ्यास. बापले आले आहेत ना. या ग्रंथाची ओवण करावं कवन, नेतो शिकू गुरुपुत्राचा. या ग्रंथाची ओवण करावे कवन, नेतो शिकू गुरुपुत्राचा. हे भक्तिभाव धरून मी पण बोलून किती शिकूया शाण्याचं. हे भक्तिभाव धरून मी पण बोलून किती शिकूया शाण्याचं. हे कव्य गोविंदा म्हणे गोविंदा कैसा जाती रात. हे कव्य गोविंदा म्हणे गोविंदा कैसा जाती रात. तो चुटके चुटके मारतो तसंच मला आता मारायला लागेल. माझी काय बारी पूर्ण झाली ती होणार ना अशी दिसते आहे. ये आले तुर्यवाले राव, ये आले तुर्यवाले राव, कशाला मिरविता तुमचे नाव? कुठे रे सांगा, सांगा कमविले नाव, आज मला ठिकाण तुमचे गाव. तुम्ही आले तुर्यवाले राव. कुठे रे सांगा, सांगा कमविले नाव, आज मला ठिकाण तुमचे गाव.
माझे कथा सांगतो ऐका कबीरा. हे तुझे नाव उतान पद पती चला. हे तुझे नाव उतान पद पती चला. उतान पाद राजा झाला, ध्रुव बाळ पुत्र त्याला, 3000 वर्ष तप डुबाव. हे ब्रह्मदेवाच्या वरान त्याला अडळपद येना. हे ध्रुव बाळ पुत्रा ऐका कबीरा. हे देवाच्या वरान त्याला अडळपद येना. सप्तऋषी हाय कुमार, ध्रुव बाळ गिरला. सुरवल सांगा या श्रेष्ठ पुत्राचे नाव. एक चक्षुनेत्र पण तुला सांगतो मी रेणुकेच्या कन्येला. 60 वर्षाचा छंद आहे गणपती. एक चक्षुनेत्र पण तुला सांगतो मी रेणुके. देव कबीरा, त्यांचे ठिकाण दाभोळगाव, ग्रंथाचे नाव. तुझा काना शिरला घरात.
अक्षर मोडू नये, ये दिलं अक्षर मोडू नये, असं वचन पाळायचं हाय. या रामाड कुत्र्याने केलं वाटोळ, पादुका घेऊन पळत जाय. या रामाड कुत्र्याने केलं वाटोळ, पादुका घेऊन पळत जाय.
वा, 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 वा.
आता एवढं मी म्हटलं खरं, पण ह्या म्हणणार की हा रामाड कुत्रा मला म्हणला, तुला म्हटलं नाही आहे, कारण तुला ओळखता येत नाही तुरेवाल्यांना. मग तुझ्याकडे शक्तीवाले येतील कशाला?
पेटव तू.
हा अभ्यास करण्यासाठी शक्तीवाल्याकडे येतात हे सर्व धावत. महाभारताबद्दल एक अशी कथा आहे की पाच पांडवांना द्रौपदी दिली होती, कृष्णाने वाटून दिली होती. आणि ते वाटता वाटता बाबा एकाचा नवरा झाला तर बाकीचे बांधव असतील. आणि ते बांधव होताना सागर दळवी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक. मंडळ आभारी आहे. ती कथा अशी आहे, कारण का मी मगापासून काहीच बोललो नव्हतो. एक गाणं चुटका बोलायचं, हा कथा सांगायचा, एक गाणं बोलायचा, कथा सांगायचा. मग ही कथा ऐका कशी असतात ते.
की विराट राजाचं सैन्य येत होतं आणि अर्जुनाचं गांडीव धनुष्य जिथे धर्मराजा आणि द्रौपदी एका एका पलंगाखाली होती, त्याच रूममध्ये त्याचं गांडीव धनुष्य ठेवलं होतं. आणि ते ठेवता वेळी त्यांचं वचन असं होतं की जो मध्ये आपण गावठी ह्याच्यामध्ये म्हणतो की रूम, खोली, ज्या खोलीमध्ये होते आणि ज्या खोलीमध्ये दोघा उभयता असतील तेव्हा दुसऱ्या भावाने प्रवेश करायचा नाही. जर प्रवेश केला असला तर 12 वर्ष वनवास करायचा. असे असताना या कुत्र्याने कशी वाट लावली, या तुरेवाल्या नव्हे हा? रामाड कुत्रा म्हणण्याचं कारण की कुत्र्यांना सवय आहे की चपला, करटी, धोंडी अशी तोंडात घेऊन कुठं नाही कुठं जायचं. तशा पद्धतीत त्यांचं वचन होतं की दरवाजात आपले पादुका, चप्पल काहीतरी ठेवलं की आत माझा भाऊ कोणतरी आहे, ही ओळख होती. असंच त्या धर्मराजाचे चपला होते आणि ते असता असता त्या कुत्र्याला तोंडात घेऊन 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 इकडे फिरत गेला. तेवढ्यात अर्जुन आला. अर्जुन आल्याबरोबर विराट राजाचा माझं गांडीव धनुष्य आहे रूममध्ये आणि ही द्रौपदी आणि धर्मराजा बसला होता त्याच खोलीमध्ये, की ते आतमध्ये नव्हते असं समजून तो आतमध्ये शिरला. बघतं ते हे दोघे उभयता दिसले. त्याला 12 वर्ष वनवास घडायला लागला. ह्या कुत्र्याने वाट लावली की नाही? हे म्हणतो आहे, हे अक्कल येत नाही तुरेवाल्यांना अभ्यास करण्याची. हे ऐकून घ्या, हेच गाणं आहे. आणि मी आतापर्यंत म्हणतात की काय कुत्र्याचं गाणं म्हणलं आणि मला कुत्रा म्हणला, हे तुला कुत्रा म्हटलं नाही. हे दिला अक्षर मोडू नये असं वचन पाळायचं हाय. या रामाड कुत्र्याने केलं वाटोळ, पादुका घेऊन पळत जाय. या रामाड कुत्र्याने केलं वाटोळ, पादुका घेऊन पळत जाय. या कुत्र्याची जात असे, गाव फिरतोय बेवारसे. या कुत्र्याची जात असे, गाव फिरतोय बेवारसे. हे शेपटी याची वाकडीच वाकडे, हे शेपटी याची वाकडीच वाकडे, सरळ कधी व्हायची नाही.
धर्मराजा युधिष्ठिर, त्याचीच कथा कशी येते बघ.
बाई संग रमला हा धर्म, धर्माचा झाला
धर्म. हे बंधून केलं वाईट कर्म, हे बंधून केलं वाईट कर्म, पापाची फळे भोगायचे. तो धर्मराजा काय म्हणतो? अरे बंधू, शोक करू नको. अरे पार्था, शोक करू नको. का अर्थाचा अनर्थ झाला. दत्ता पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आहे, मंडळ आभार आहे. बंधू, शोक करू नको व्यर्थ, अर्थाचा झाला अनर्थ. बंधू, शोक करू नको व्यर्थ, अर्थाचा झाला अनर्थ. हे दुखी झाला कुंती पार्थ, अर्जुन अर्जुन, हे दुखी झाला कुंती पार्थ, वलवत माने घालायचा. गणपती माझे गुरु झाले, गोविंद वस्ताद ज्ञानाची खाणे. गणपती माझे गुरु झाले, गोविंद वस्ताद ज्ञानाची खाणे. हे कवी सत्यवान मोहनाने, हे कवी सत्यवान मोहनाने, आमच्या गवनाची सर तुम होयाची ना. संतांच्या संगतीना देव पावल, संतांच्या संगतीना देव पावल, चार चौघात रेड्याला बोलाया लावलं, चार चौघात रेड्याला बोलाया लावलं. विकाराचा भरलेला भला मोठा भोपळा, विकाराने भरलेला भला मोठा भोपळा, मीपणाने फोडावया दिसे बघा कोवळा,
मीपणाने फोडावया दिसे बघा कोवळा. षडरूप आड येते, षडरूप आड येते आता गावल. चार चौघात रेड्याला बोलायला लावलं. तुमची तुम्हाला जाण असू दे. तुमची तुम्हाला जाण असू दे. कुणी कोणाचे ध्यानी असू दे. कोणी कोणाचे ध्यानी असू दे. माझे मीच मी कसे हे नाव ठेवलं. ऐकवा, पाटा झाला की नाव ठेवतो. हे माझे मीच मी कसे हे नाव ठेवलं. माझे मीच मी कसे नाव ठेवलं. चार आली जनता, मथुरेचे का तुझ्या कथा. मित्र वरुण धरून आले गगनात, पायी दुरून वरुण गुरु जगन्नाथ, व्यापनाथ बल वीर्य गायले जना, ज्ञानिवंत आन ध्यानात, करता करता जतन, करा जतन, वंदना.
पाय दोरून वरून भरले वरवती मना जीव व्यापला तर पण तुझ्या काय व्यसना मंद आग ध्यासात आग ध्यासात सकल वतनात तन. सांगावे माझे धने. हे गाणं ऐकलं का? नवीन चालू आहे. काय ते धने तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी जीव माझा लावेला पणे, तुझ्यासाठी जीव माझा लावेला पणे. हे काय तुला सांगावे माझे धने, काय तुला सांगावे माझे धने. तुझ्यासाठी जीव तळमळ, आता निघून गेली वेळ, निघून गेली वेळ. काय करो कसा जागो झाले दिवाने, काय करो कसा जागो झाले दिवाने. तुझ्यासाठी, ए तुझ्यासाठी जीव माझा लाविला पणे. पिंगळा पिंगळा ओरडू लागे दासी जोराने, हे तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी जीव माझा लाविला पणे. मी एक आता मोहन कारशेंकरांची आठवण करून देतो मी तुम्हाला. दासी तिथे त्यांचा छंद असतो. मी एक बालक, तुम्ही एक चालक, लाज राख माये भगवान, प्रभुजी मला दे जीवदान, प्रभुजी मला दे जीवदान. मी एक बालक.